महेंद्र सोनवणे, आपण सत्य संविधान साप्ताहिक तर सुरू केलंच, परंतु मी तुमची जादू पाहिली.
हां, बोला ना. हां. बरं. हं.
मला खरं म्हणजे सांगू का की तुम्ही भेटला आणि संविधानाच्या जादूच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करणं ही एक मोठी गोष्ट तुम्ही करत आहात.
हां.
याचा एवढा मला आनंद झाला की तुम्ही एक संविधानाची शाळा चालवत आहात, लोकांना विज्ञानाचं मार्गदर्शन करत आहात. हे पाहून मला वाटतंय की हे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे, संपूर्ण भारतभर नव्हे, संपूर्ण जगभर हे झालं पाहिजे.
धन्यवाद. मलाही असंच वाटतं की लोक म्हणतात, म्हणजे आपण एक चर्चा करतो का लोक म्हणतात का माझ्या घरात संविधान आहे आणि संविधान म्हणतो माझ्या घरात आहे, असं सहज आपण म्हणत असतो. मला पण असंच वाटतं का माझ्या घरात वर्षानुवर्ष संविधान आहे, परंतु ते संविधान उघडून वाचल्यानंतर मला त्याचा अर्थ कळतोच असा नाही.
नाहीच का?
मी असं ठरवलं का सोप्या भाषेमध्ये संविधान आपल्याला लोकांना कसं सांगता येईल, आणि म्हणून ही जादूच्या माध्यमातून ही कल्पना मला सुचली आणि सोप्या पद्धतीनं मी संविधान प्रॅक्टिकली जादूच्या माध्यमातून, म्हणजे प्रॅक्टिकली तसा प्रयोग साधत ते तुम्ही पाहिलेलं आहे आणि तसं मी लोकांना सांगतो आणि मला असं वाटतं का ते जास्त लोकांना भावतं.
ते मी पाहिलेलंच आहे, पाहिलेलंच आहे.
मला अनेकांनी फोन केले या संदर्भात का तुम्ही सांगितलेलं जे कलम आहे ते आम्हाला आत्ता कळले. म्हणजे बाबासाहेबांनी आता आपण अस्पृश्यता निर्मूलनाचा जो कलम आहे बाबासाहेबांनी जो 17 अनुच्छेद 17 जो आहे, तर तो अनुच्छेद बाबासाहेबांना संविधानात का आणावा लागला याच्या मागे मोठी पार्श्वभूमी आहे आणि ते मी संविधान माझ्या प्रयोगाच्या माध्यमातून मी प्रेक्षकांना दाखवून देत असतो आणि चांगला त्याचा भरभरून मला प्रतिसाद.
17, अनुच्छेद 17. येस येस. हाच महत्त्वाचा धागा आहे की समाजामध्ये जागृती झाली पाहिजे आणि ती जागृती तुम्ही जादूच्या माध्यमातून करत आहात, त्यामुळं आबालवृद्धांना ते आवडणारी गोष्ट आहे.
येस, खरं म्हणजे आणि हे उदाहरण तुमचं आहे ना, तुम्ही ज्वलंत उदाहरण आहे का तुमचं वय वर्ष आज 72 आहे आणि 72 वर्षाच्या आज मी तरुण समजतो तुम्हाला का साताऱ्यावरून मला शो बघण्यासाठी डोंबिवलीमध्ये आला. सावित्रीबाई फुले नाट्यगृहामध्ये माझा शो होता आणि ते शो पाहण्यासाठी हे साताऱ्यावरून आले, हे माझं मी भाग्य समजतो.
अहो बाकी मी तर सांगू का, मला असं वाटलं माहिती आहे का की एक माणूस संविधानावर जादू तयार करतो आणि ती जादू लोकांच्या समोर संविधान, सत्य संविधान म्हणून मांडतो.
हां,
ही एवढी मोठी गोष्ट होती की ती गोष्ट मला एवढी भावली की त्याचा प्रचार प्रसार करणं मला खूप आवडेल.
नक्कीच.
आणि मी जसा माझ्या संविधानाच्या शाळेच्या माध्यमातून संविधान शिकवण्याचा प्रयत्न करतो मी, तसं तुमचं पाहिल्यानंतर लोक संविधान शिकतात हे मात्र मला जाणवलं.
हो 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 हो. मला पण एक म्हणजे मी आता ज्यावेळेस शो करतोय, म्हणजे मी हा प्रयोग ज्यावेळेस आणला त्यावेळेस डोंबिवलीसारख्या ठिकाणी आणि सावित्रीबाई फुले नाट्यगृह चा शो आपला जो होता 8:30 वाजता रात्री होता आणि या ठिकाणी लोक येतील का नाही हा मी संभ्रमात होतो.
हो, मी स्वतः पाहिलेलं फुल भरलं होतं आणि मला यायला उशीर झाला, म्हणजे मला ती माहितीच थोडी उशिरा मिळाल्यामुळं मी, नाहीतर माझा पहिला तुमचा प्रयोग हुकला.
अच्छा, म्हणजे मी कल्याणमध्ये केला तो एक प्रयोग आणि सुरुवातीला जो आपण स्टार्ट केलेला जो प्रयोग होता जो मी
हां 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 हो, तरी मला शेवटच्या टप्प्यातला मी बघायला मिळाला थोडासा.
बरोबर. तर मला नेहमी वाटतं का लोकांनी समजून घ्यावं संविधान.
समजून घ्या.
पुस्तकातून संविधान समजेलच असं मला 100% म्हणता येणार नाही.
मी तुम्हाला 100% सांगतो, लोकांना संविधानाची गोष्ट ज्यांचा कायद्याचा अभ्यास आहे त्यांनाही कळत नाही.
की आता कायद्याचा विषय काढला आपण, पण ज्यावेळी शो संपल्यानंतर मला साधारणतः एक 20 वकील लोकांची टीम स्टेजवर भेटण्यासाठी आली होती आणि त्यांनी सांगितलं मला की आम्ही सगळे लोक वकील आहोत आणि आम्ही कायद्याचे अभ्यासक आहोत, परंतु तुमचा शो पाहिल्यानंतर आम्हाला संविधान हे तुमच्यामुळे आता आवड निर्माण झाली.
अच्छा, क्या बात.
आम्ही घरी जातो, वाचतो संविधान, परंतु संविधान वाचल्यानंतर सुद्धा काही गोष्टी कळत नाहीत, त्या तुमच्या शोच्या माध्यमातून आम्हाला कळायला लागलेल्या आहेत. मला खूप छान वाटलं. एक दुसरा एक उदाहरण देतो मी, म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाची टीम त्या ठिकाणी आली होती.
ठीक, हां,
कार्यक्रम संपल्यानंतर ते मला भेटले आणि म्हणे खूप सुरेख तुमची कल्पना आहे, आम्ही सुद्धा काही प्रयोग करत असतो, परंतु आम्ही जे प्रयोग करतो आणि तुम्ही जो संविधानावर प्रयोग करता हा खूप मोठा फरक आहे आणि खूप सुंदर कल्पना म्हणजे तुम्ही ही मांडलेली आहे.
फार मोठा फरक.
मला तुमच्या माध्यमातून म्हणजे आज असं वाटतं त्या लोकांनी संविधानाचा कार्यक्रम माझा बघावा, संविधान समजून घ्यावं आणि हे त्यांच्यासाठीच तर आपण उभं केलेलं आहे.
येस,
संविधान हे जो आज जो कार्यक्रम आणलेला आहे, कल्पनेतून आलेला कार्यक्रम आहे आणि हे त्यांच्यासाठीच. बाबासाहेबांचं संविधान समजून घ्या, बाबासाहेबांचं संविधान डोक्यात घ्या, बाबासाहेबांना डोक्यावर घेऊ नका, तर बाबासाहेबांना विचाराने डोक्यात घ्या असं मला वाटतं.
समजून डोक्यात घ्या. येस येस येस, मी निश्चित प्रमाणे तुम्हाला याच्यामध्ये सहकार्य करेन आणि जास्तीत जास्त जे प्रयोग कसे होतील याच्यासाठी मी प्रयत्न करेन. एवढं मी तुम्हाला आश्वासन देतोय सर, नक्कीच.
धन्यवाद. नक्की.
आणि करणार मी. आणि मी संविधान शाळा चालवतो, शिकवतो, प्रशिक्षण. असं म्हणतो सर की हा Sattya Sanvidhan जादूचा जो प्रयोग आहे का नाही, हां हां, भारतीय हा तेच म्हणतो, हा जो प्रयोग आहे ना, हा प्रयोग हा काय आहे माझ्या मते, तर हा प्रयोग आहे संविधानाचा मूल्यांचा जागर करणारा प्रयोग आहे.
हां, संविधान, भारतीय संविधानावर आपण हां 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 हो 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 हो
त्यामुळं ह्या प्रयोगाचे हजारो लाखो प्रयोग झाले पाहिजे आणि तुम्ही आणखीन काही जादू लोकांना शिकवली पाहिजे असं माझं मत आहे.
हो हां हो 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 हां
मी असं म्हणतो की आता मी तुमच्या गावी आलो आहे आणि तुमच्या शेतात आता आपण दोघंजण फिरतो.
हो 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 हां
आता मला असं म्हणायचं आहे की तुम्ही सातारला जर हा प्रयोग घेऊन आला तर मी तो करू इच्छितो प्रयोग सातारला.
हां हां बरोबर. हो, नक्कीच ना.
हां हां हां,
आपल्याला हे प्रयोग जे आहेत हे संपूर्ण महाराष्ट्रात करायचे आहेत. हा शो आहे हा विचार वैचारिक शो आहे आणि तो घरी जाताना एक विचार घेऊन जाणार आहे.
वैचारिक शिवाय शिवाय हां,
या शोची कल्पनाच आपली अशी आहे का तो घरी जाताना काय घेऊन गेला पाहिजे, तर एक विचार घेऊन गेला पाहिजे.
विचार घेऊन गेला.
आणि म्हणून या शोची आपण त्या पद्धतीने डिझाईन केलेलं आहे.
Yes yes yes.
आणि तुम्ही मला जे साताराला जे बोलवलेलं आहे कार्यक्रमासाठी, तुम्ही तयारी करा, मी तुमच्यासाठी आवश्यक येईन. अवघडे साहेब, तुम्ही या माझ्या शेतात येऊन आपण
मी तुमचे आभार मानतो आणि जय भीम तुम्हाला करतो का.